Hello everyone, welcome to Double O Academy. पहा, राज्यात ज्या काही महानगरपालिका आहेत त्याच्यामध्ये एकूण महानगरपालिकांमध्ये किती पदं रिक्त आहेत, किती पदं जी आहेत ती मंजूर झालेली आहेत आणि कोणत्या महानगरपालिकेमध्ये अपकमिंग वेकन्सीज जे आहेत ते येऊ शकणार आहेत, या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ते पाहण्याआधी बघा, जी कल्याण डोंबिवली महानगरपालिका आहे त्यांची एक्झाम डेट डिक्लेअर झालेली आहे आणि त्यामध्ये जी विविध पदं आहेत जसं की A N M, J N M, पशुधन पर्यवेक्षक, स्वच्छता निरीक्षक, फार्मासिस्ट, तर या सगळ्यांसाठी फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच जी आहे ती सुरू झालेली आहे अकॅडमीमध्ये आणि त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत त्या रिव्हिजन बॅचमध्ये पण तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तसेच डीएमईआर ची पण रिव्हिजन बॅच जी आहे ती सुरू झालेली आहे फार्मासिस्ट, लॅब टेक्निशियन आणि लॅब असिस्टंट या पदांसाठी. तर बघा, या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. तर पहा, आता आपण बघणार आहोत की ज्या काही महानगरपालिका आहेत त्याच्यामध्ये एकूण महानगरपालिकांमध्ये रिक्त पदं किती आहेत, किती पदं जी आहेत ती मंजूर झालेली आहेत, कोणत्या सहवर्गातील पदांसाठी या वेकन्सीज ज्या आहेत त्या येणार आहेत, या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन. तर बघा, राज्यामध्ये तेवीस हजार तीनशे एक्क्याऐंशी पदांची जी आहे ती भरती होणार आहे आणि प्रिपरेशन करणाऱ्या स्टुडंटसाठी फार आनंदाची गोष्ट आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणात ही भरती प्रक्रिया जी आहे ती राबवली जाणार आहे. तर बघा, राज्यामध्ये तेवीस हजार तीनशे एक्क्याऐंशी पदांची जी आहे ती भरती होणार आहे. लक्षात घ्या, नाशिकसह राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांमध्ये विविध सहवर्गातील अठ्ठेचाळीस हजार सहाशे ऐंशी पदं जी आहेत ती रिक्त आहेत. म्हणजे नाशिक महानगरपालिका आणि इतर सर्व महानगरपालिका ज्या आहेत म्हणजे टोटल एकोणतीस महानगरपालिका यांच्यामध्ये टोटल पदं केवढी रिक्त आहेत तर अठ्ठेचाळीस हजार सहाशे ऐंशी एवढी पदं जी आहेत ती रिक्त आहेत आणि त्यापैकी मंजूर झालेली पदं जी आहेत ती तेवीस हजार तीनशे एक्क्याऐंशी पदं आहेत आणि ती पदं भरण्याची घोषणा जी आहे माननीय मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे, देवेंद्र फडणवीस यांनी केलेली आहे. त्यामध्ये नाशिक महानगरपालिकेमधल्या सहाशे एकाहत्तर पदांचा पण समावेश आहे. तर लक्षात घ्या की एकोणपन्नास हजार पदं जी आहेत विविध महानगरपालिकांमध्ये ती रिक्त आहेत. त्याच्यामध्ये ग्रुप सी आणि डी यामधल्या पदांची संख्या जी आहे ती जास्त प्रमाणात असणार आहे. म्हणजेच बघा, जे स्टुडंट्स प्रिपरेशन करत आहेत, ए एन एम असेल, जे एन एम असेल, पशुधन पर्यवेक्षक असेल, M P W, S I, pharmacist, lab technician, lab assistant, तर या विविध पदांसाठी तुम्ही जर प्रिपरेशन करत असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे की राज्यामध्ये, आणि ही ऑथेंटिकेट न्यूज आहे पहा, कारण मुख्यमंत्र्यांनी स्वतः अशी घोषणा केलेली आहे की तेवीस हजार पदांची पदभरतीची प्रक्रिया जी आहे ती ऑलरेडी सुरू झालेली आहे. तुम्ही सध्या बघितलं असेल की कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची आता एक्झाम आहे, डीएमईआर ची पण एक्झाम जी आहे ती सप्टेंबर महिन्यामध्ये होणार आहे.
तसेच मीरा भाईंदर महानगरपालिकेची पण ऍडव्हर्टाइजमेंट जी आहे ती रिलीज झालेली आहे. तर हळूहळू करून अशा सर्व महानगरपालिका म्हणजे एकोणतीस महानगरपालिका ज्या आहेत त्याच्यामधली हे रिक्त पदं जी आहेत ती भरण्याची प्रक्रिया जी आहे ती ऑलरेडी सुरू झालेली आहे. आणि यामध्ये तेवीस हजार पद तेवीस हजार प्लस एवढी पदं जी आहेत ती भरली जाणार आहेत. आणि त्याच्यामध्ये ग्रुप सी आणि ग्रुप डी म्हणजे सरळ सेवेमार्फत ही पदं जी आहेत ती भरली जाणार आहेत. त्याच्यामुळे या ग्रुप सी आणि डीच्या पदांचा स्टडी करणारे जे स्टुडंट्स आहेत त्यांच्यासाठी फार चांगली अपॉर्च्युनिटी आहे. तुम्ही तुमचा स्टडी जो आहे तो कंटिन्यू करायचा आहे आणि लगेचच म्हणजे काही कालावधीमध्येच सप्टेंबर महिन्यामध्ये तुम्ही एक्सपेक्ट करू शकताय नाशिक महानगरपालिकेमध्ये पण तुम्हाला मोठ्या प्रमाणात जी आहे ती पदं दिसून येणार आहेत. ऍडव्हर्टाइजमेंट रिलीज होईल. सहाशे एकाहत्तर पदं असं त्यांनी समावेश केलेला आहे की सहाशे एकाहत्तर पदांची पण ही ऍडव्हर्टाइजमेंट म्हणजे सहाशे पेक्षा जास्त पदांसाठी ही ऍडव्हर्टाइजमेंट जी आहे नाशिक महानगरपालिकेमध्ये तुम्हाला दिसून येणार आहे. तर बघा, जे students A N M, J N M, S I, M P W, pharmacist या पदांसाठी, लॅब टेक्निशियन या पदांसाठी प्रिपरेशन करत आहेत त्यांनी तुमचा स्टडी जो आहे तो कंटिन्यू करायचा आहे. बघा, तुमच्यासाठी या गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे. जर तुमचं सिलेक्शन करायचं असेल तर आतापासूनच तुम्हाला स्टडी करायचा आहे. आणि पहा, बाकी तुम्ही जर आतापर्यंत फॉर्म फिलअप केले असतील तर तुमच्या त्या एक्झाम्स देखील या महिन्यामध्ये किंवा नेक्स्ट सप्टेंबर महिन्यामध्ये कंडक्ट होणार आहेत. जसं की कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची जी एक्झाम आहे ती सप्टेंबर महिन्यामध्ये डिक्लेअर झालेली आहे. डीएमईआर ची पण एक्झाम जी आहे ती पण डिक्लेअर झालेली आहे. मीरा भाईंदर महानगरपालिकेची ऍडव्हर्टाइजमेंट आलेली आहे. ठाणे महानगरपालिकेची पण ऍडव्हर्टाइजमेंट तुम्ही पाहिलेली असणार आहे. तर बघा, अशा सगळ्या महानगरपालिकांमध्ये सध्या जी आहे भरती प्रक्रिया राबवली जाते त्याचा फायदा तुम्ही घ्यायचा आहे आणि प्रिपरेशन जे आहे ते सुरू ठेवायचं आहे. आणि बघा, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच जी आहे ती सुरू झालेली आहे. त्याच्यामध्ये जी डिफरंट पदं आहेत जसं की A N M, J N M असेल, फार्मासिस्ट असेल, लॅब टेक्निशियन असेल, तर यांच्या सगळ्यांसाठी जी फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच आहे ती सुरू झालेली आहे. आणखी तुमचं प्रिपरेशन झालंय पण स्टील तुम्हाला कॉन्फिडन्स वाटत नाही तर तुम्ही डेफिनेटली ही बॅच जी आहे ती जॉईन करू शकताय. त्यामुळे त्यामुळे काय होणार आहे, तुमचं जे काही इम्पॉर्टंट सिलेबस आहे तो फास्ट कव्हर होणार आहे. तुम्हाला टेस्ट सिरीज पण प्रोव्हाइड केले जाणार आहेत आणि ई बुक पण प्रोव्हाइड केले जाणार आहे या बॅचमध्ये. आणि डीएमईआर साठी पण same fast track revision batch जी आहे ती सुरू झालेली आहे. आणि त्यासाठी तुम्हाला जर कॉन्टॅक्ट करायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. पहा, या चॅनल मार्फत अशाच पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जे आहेत तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात. त्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.